virar पश्चिमेच्या ग्लोबल सिटी परिसरात आयोजित वचनपूर्ती जल उत्सव या कार्यक्रमादरम्यान राजकीय वादाच्या पार्श्वभूमीवर गोंधळ उडाला. या कार्यक्रमात कार्यकर्त्यांनी संपूर्ण रस्त्यावर कब्जा करून कार्यक्रम घेतल्याचा आरोप होत असतानाच स्थानिकांनी याला विरोध केला. या विरोधानंतर परिस्थिती आणखी चिघळली, कारण एका महिला युट्यूबरसोबत जय श्रीरामच्या घोषणांसह अश्लील वर्तन आणि धक्काबुक्की झाल्याची धक्कादायक घटना घडली. रविवारी सायंकाळी ग्लोबल सिटी परिसरात वचनपूर्ती जल उत्सव आयोजित करण्यात आला होता. मात्र संपूर्ण रस्ता व्यापून हा कार्यक्रम घेण्यात आल्यानं स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी कार्यक्रमस्थळी घोषणाबाजी आणि ढकलाढकली झाली. याच दरम्यान एका महिला युट्यूबर पत्रकाराशी एकाने जय श्रीरामच्या घोषणा देत अश्लील वर्तन करत धक्काबुक्की केली असा गंभीर आरोप करण्यात आला.
आमचा प्रश्न आहे, रोड सर, रोड बंद केलेला आहे. आम्ही विचारायला गेलो तर ते बीजेपीचे जे कार्यकर्ते आहेत ते अंगावर मारायला आले. आमच्याकडे व्हिडिओ सुद्धा आहे. अनुमती नाही आहे, पण मला एक सांगा, दोन रस्ते का बंद केले? अँब्युलन्स आली असती, कोण मेलं असतं तर कोण जबाबदार आहे? गर्दी करायला आले का इकडे? सांगा मला. एक तर आमच्या एरियात येऊन आमच्या इकडे प्रोग्राम करून आम्हालाच इन्व्हाइट करता आणि आम्हालाच इन्सल्ट करता. हे कुठला न्याय आहे? कुठला न्याय आहे हा?
मी भाजपाच्या एका कार्यक्रमाला गेली होती कव्हर करायला. ग्लोबल सिटी येथे ही कार्यक्रम होता, मी तेथे गेली होती. वहाँ पर जो बाइट लेना था मुझे, मैं कवरेज के दौरान पर मुझे बाइट लेना था, तो जब मैं बाइट ले रही थी उस समय स्टेज पर से जो संचालन किया जा रहा था, जो म्यूजिक चल रही थी, वो उसका आवाज़ नहीं कम किया जा रहा था, जिसके चलते मेरी जो बाइट है उसमें बैकग्राउंड की आवाज़ ज़्यादा आ रही थी. तो मैंने रिक्वेस्ट किया कि ये आवाज़ को थोड़े समय के लिए बंद कर दीजिए, मैं अपना काम करके यहाँ से निकल जाती हूँ, उसके बाद में आप लोग इस कार्यक्रम को आगे बढ़ाइए. लेकिन वो लोगों ने मेरी बात को नहीं सुनते हुए वहाँ पर श्री राम के नाम का नारा लगाते हुए हुटिंग की और मुझे धक्का दिया, गलत तरीके से धक्का दिया, जिसके चलते मेरा विरोध है.
आजच्या तारखेमध्ये आपल्याकडे पोलीस एवढं तत्पर झालेली आहे की सुमोटो दाखल केलेला आहे आपल्या विरारमध्ये. पण आज आपण विचार करतो की किती लोकांचे ॲक्सिडेंट होतात, किती लोकांचे प्रॉब्लेम होतात, पण अजिबात पोलीस तत्परमध्ये जात नाही. पण आज विरारमध्ये आज एका ठिकाणी रस्ता थांबवलेला आणि त्या तिकडे आयोजक कुठचाही गुन्हा दाखल करत नाही, पण तरी पब्लिकच्या व्यतिरिक्त जाऊन पोलीसवाले सुमोटो दाखल करतात. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपली पोलीस एवढी तत्पर आहे.
त्या युट्यूबर तरुणीच्या फिर्यादीवरून बोळींज पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तेथील स्थानिकांनी केलेल्या गोंधळाबाबत पोलिसांनी सुमोटो तक्रार दाखल करत 5 ते 6 जणांवर गुन्हा दाखल केला. मात्र पोलिसांनी स्वतःहून गुन्हा दाखल केल्यामुळे नालासोपाराचे आमदार क्षितिज ठाकूर संतप्त झाले.
ते रात्रीच बोळींज पोलीस ठाण्यात पोहोचले आणि आपल्या स्थानिकांचीही तक्रार स्वीकारावी अशी मागणी डीसीपी यांच्याकडे केली. या प्रकरणामुळे रात्री 2 वाजेपर्यंत पोलीस ठाण्याबाहेर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. पोलिसांच्या भूमिकेवर बविआने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. पोलिसांनी त्वरित आरोपीला अटक करण्याची मागणी पत्रकारातर्फे केली जात आहे. पोलिसांनी मात्र कॅमेऱ्यासमोर बोलण्यास नकार दिला असून तपास सुरू असल्याचं सांगितलंय. या कार्यक्रमात नालासोपाराचे आमदार राजन नाईक, vasai च्या आमदार स्नेहा दुबे पंडित तसेच भाजपचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. घटनेनंतर बविआचे माजी आमदार क्षितिज ठाकूर व त्यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने पोलीस ठाण्यात पोहोचले, ज्यामुळे काही काळ तणाव वाढला होता. कार्यक्रमात झालेल्या या प्रकारामुळे विरारमध्ये भाजप आणि बहुजन विकास आघाडी यांच्यातील संघर्ष पुन्हा एकदा पेटला आहे. तर महिला पत्रकारासोबत घडलेल्या अपमानास्पद घटनेमुळे सामाजिक माध्यमांवर संतापाची लाट उसळली असून नागरिकांनी महिलांवरील अशा वर्तनाच्या विरोधात कठोर कारवाईची मागणी केली आहे.